सर्व देवांना एकत्र करून देवांचा देव देवाधिदेव जो स्वर्गात बसलाय त्याचा संदेश ख्रिस्तानी आणला, तो मी तुमच्या पुढे पोहोचवतो म्हणून अशी मूठ समोर केली. त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी लगेच माझ्याची मित्रत्व सूचक सगळी लक्षणं दाखवून आणि खुणांनी जो व्यवहार करायचा केला, मला आपल्या खेड्यात नेलं, आदरातिथ्य केलं. हळूहळू मी त्यांची भाषा शिकलो, त्यांना समजावून सांगितलं, ते सगळे ख्रिश्चन झाले. असा हा संवाद समुद्रापलीकडच्या त्याच्या देशात सुरू असताना तिकडे त्या आफ्रिकन जंगलातल्या त्या खेड्यामध्ये दुसऱ्या एका टोळीचा माणूस, मित्र टोळीचा माणूस यांच्याकडे आला आणि त्यांनी त्या राजाला विचारलं की आत्तापर्यंत त्याच्यासारखे जे आले त्यांना तुम्ही मारून खाऊन टाकलं आणि हा आला तर त्याचं तुम्ही ऐकलं आणि आता त्याच्या देवाची तुम्ही पूजा करता, असं कसं काय? त्यांनी काय सांगितलं? तर तो राजा असं म्हणाला की तो आल्याबरोबर मी त्याला असं म्हटलं की हे बा, आमच्याजवळ प्रत्येकाला फक्त एकच पोळी आहे. तर त्यांनी फार चांगलं उत्तर दिलं. तो म्हणाला आपण अर्धी अर्धी खाऊ. त्यांनी अर्धी करून दाखवली. मग मी जरा त्याची शक्ती आजमावण्याकरता त्याला म्हटलं एक तमाशा मारी. तर त्यांनी हेही सांगितलं की तो त्यालाही घाबरत नाही. तो म्हणाला एक बुक्की मारी. तेव्हा मी समजलो की हा असा बदलणारा माणूस नाही, याच्याशी दोस्तीच केली पाहिजे. म्हणून त्याला खेड्यात आणलं, भाषा शिकून मग त्याच्याशी संवाद साधला, आम्हाला त्याचं म्हणणं पटलं, म्हणून आम्ही ख्रिश्चन झालो. खाणाखुणा त्याच अर्थ दोघांच्या मनात कोणचा होता, काय होता. आणि म्हणून हे जे शब्द आहेत भारताचा भाग्योदय, याच्यातले व्याकरणातले प्रत्यय वगैरे सोडून देऊ, भाग्य, उदय आणि भारत, तीन शब्द आहेत. जगात याच्या संबंधी काय धारणा आहे, किती धारणा आहेत, काळाच्या कसोटीवर आज कोणची प्रमाण मानल्या जाते आणि त्या प्रमाणांच्या आधाराने, कारण सगळ्या मानवजातीचा तो अनुभव आहे आजवरचा, त्याच्यात आपली एक धारणा आहे, तीही अनुभवजन्य आहे. त्याच्या आधारावर आपल्यासाठी योग्य विचार कोणता असा आपण विचार केला तर आपल्यापैकी कोणाहीवर पक्षपातीपणाचाही दोष येणार नाही, एकांतिक मतवादाच्या पुरस्काराचाही दोष येणार नाही आणि सर्वंकष आणि समग्र विचार करून आपण विचार करतो आणि निर्णय करतो, अशी एक मान्यता होती. भाग्याचा उदय, पण भाग्याचा उदय म्हटल्यानंतर त्याची कल्पना सारखी नसते, सारखी असणं शक्य नाही.
बाबुराव वैद्यांचं एक पुस्तक आहे, रविवारचा मेवा. स्फुट लेखन आहे त्यांचं अनेक विषयावर, अनौपचारिक अशी चर्चा जशी असते तसं लेखन आहे. त्याच्यात खलील जिब्रांनी लिहिलेली एक गोष्ट आहे. गोष्ट कुत्र्या मांजरांची आहे, पण पशुपक्ष्यांच्या गोष्टी सुद्धा खूप बोधदायक असतात, तशीच ती आहे. फार छोटी गोष्ट आहे. हिवाळ्याच्या दिवशी उन्हामध्ये एका घराच्या पक्क्या विटांनी बांधलेल्या कंपाऊंडच्या खांबावर दोन म्हातारी मांजरं बसली होती आणि खाली बच्चा मांजरांचे म्हणजे मांजराच्या पिलांचे खेळ चालू असतात. खेळ काय असतात तुम्हाला माहिती, तुम्ही पाहिले आहेत सगळे, पाहायला फार आनंददायक असतात. पण नव्या पिढीचे आनंददायक खेळ सुद्धा कधी कधी जुन्या पिढीला रुचत नाही, हेही एक जागतिक सत्य आहे. त्याच्यामुळे ते खेळ पाहून त्या बसलेल्या म्हातारा मांजरांपैकी एकाने दुसऱ्याला असं म्हटलं की आता या तरुण पोरांना कोणी समजावं, हे उन्हात हुंदडणं बागडणं सोडून यांनी देवाची प्रार्थना केली पाहिजे, म्हणजे कधीतरी उंदरांचा पाऊस पडेल आणि आपलं भाग्य उदयाला येईल. मांजरांची भाग्याची कल्पना काय? उंदरांचा पाऊस पडेल. उंदरांचा पाऊस सुरू झाला की मांजरांचा भाग्योदय झाला. त्यांची तेवढीच गरज आहे, ती भागली म्हणजे त्यांना भाग्योदय झाल्यासारखं वाटतं. त्याच वेळेला बाहेरच्या रस्त्यावरून दोन म्हातारे कुत्रे सुद्धा चालले. म्हातारे असल्यामुळे त्यांनी मांजरांवर काही भुंकणं, धावून जाणं असं केलं नाही, कारण अनुभवाने त्यांना माहीत नव्हतं की त्याचा काही उपयोग नसतो, आपल्यालाच परिश्रम होतो. पण बोलणं ऐकू आलं त्यांना आणि पशुच असल्यामुळे त्यांना ती भाषा कळली. तर एक कुत्रा दुसऱ्या कुत्र्याला म्हणाला की त्या मांजरांच्या जातीला कोणी समजावावं, परमेश्वराची प्रार्थना केल्यानंतर भाग्य उदयाला ही गोष्ट खरी आहे, पण उंदरांचा पाऊस पडतो असं नाही आहे, हाडांचा पाऊस पडतो. कारण कुत्र्यांची कल्पना भाग्योदय म्हणजे काय, चघळायला हाडं मिळावी. तर भाग्याचा उदय, याच्यातला उदय कोणता, याची प्रत्येकाची कल्पना वेगळी वेगळी आहे, कारण प्रत्येकाची भाग्याची कल्पना वेगळी आहे. पण त्या सगळ्या कल्पनांचा एक कॉमन फॅक्टर आहे. भाग्याचा उदय जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा सौभाग्याचा उदय असंच अपेक्षित असतं. भाग्य दोन्ही प्रकारचं असू शकतं, सौभाग्य दुर्भाग्य. परंतु कोणीही भाग्याचा उदय म्हणजे का हो, सौभाग्याचा उदय झाला की दुर्भाग्याचा असं विचारत नाही. भाग्योदय म्हणजे सौभाग्याचा उदय.
आणि एक विचारधारा जगात प्रचलित आज असलेली सर्वत्र असं मानते की भाग्य म्हणजे सुख, सुखाचा उदय. पण सुख म्हणजे काय? आज आता विज्ञानाने इतकी प्रगती केलेली आहे, सगळ्या गोष्टी ते आपल्याला मोजून मापून परिभाषित करून सांगू शकतात, पण अजून सुखाची व्याख्या विज्ञान करू शकलेलं नाही. कारण ती व्याख्या करण्याच्या प्रयत्नात विज्ञानाला हे माहीत झालेलं आहे की आपण ज्याला सुख सुख म्हणतो ते वास्तविक सुख नाही आहे. आपण उपभोगाला सुख म्हणतो आणि उपभोगात सुख असतंच असं नाही. साधं नेहमीच्या व्यवहारातलं उदाहरण आहे, गोड खाणं ज्यांना आवडतं, लग्नाला गेले, जिलब्यांची पंगत होती, खवय्ये होतो, डायबिटीस वगैरे काही नव्हता, 40 जिलब्या खाल्ल्या, समाधान झालं. पण वाढणाऱ्यांचं नाही झालं, त्यांना माहिती आहे हा खवय्या आहे. आणखी 40 बिंड्या त्यांनी वाढल्या, त्यांचं समाधान व्हावं म्हणून त्याही खाल्लं. पुन्हा एक ताट आलं, त्यावेळेला म्हटलं की नाही आता फार झालं, पण आग्रह फार केला, तेही खाल्लं. मग चौथा आल्यावर म्हटलं की नाही मी आता पळतो, उठून पळायचा प्रयत्न केला, पण चौघांनी पकडून ठेवलं. आणि मग एक स्थिती अशी आली की जिलबी तोंडासमोर आली तर वांती होते असं वाटायला. जिलबी ही उपभोगाची वस्तू आहे, जिलबी खाणं हा उपभोग आहे, त्यालाच आपण सुख मानतो. पण त्या जिलबीमध्ये, त्याच्या उपभोगामध्ये जर सुख असतं तर 40 जिलब्या खाल्ल्या काय आणि 400 खाल्ल्या काय, सुख व्हायला पाहिजे. पण 40 खाईपर्यंत सुख असतं, 80 खायला कर्तव्य बुद्धी असावी लागते आणि त्याच्यानंतर जिलबीमध्ये दुःख वाटतं. असं का होतं? विज्ञानाचा निष्कर्ष आहे की जिथे जिथे आपण असा सुखाचा उल्लेख केलेला आहे, वास्तविक सुख ही एक अनिर्वचनीय गोष्ट आहे आणि ती आहे की नाही माहीत नाही, कारण ती कल्पना असली पाहिजे. ती उगीच आपल्या मनाची काहीतरी कल्पना असते आणि त्याच्यामुळे सुख ही वास्तविक वस्तू नाही आहे, भोग ही वास्तविक वस्तू आहे. अमेरिकन डिक्लेरेशन ऑफ इंडिपेंडन्स आहे, अमेरिकेच्या ज्या पूर्वजांनी बनवलं त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की यावर सही करणाऱ्या आणि त्यांच्या अनुयायांचा, सर्व सद्गृहस्थांचा असा ठाम विश्वास आहे की ईश्वराने प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र जन्माला घातलेला आहे.
आणि त्यामुळे त्याला काही जन्मसिद्ध अधिकार मिळालेले आहेत. जीवन जगण्याचा अधिकार, जीवनामध्ये आपल्या स्वतंत्र बुद्धीने राहण्याचा अधिकार आणि सुखाचा पाठलाग करण्याचा अधिकार, हे त्याचे ईश्वर प्रदत्त अधिकार आहे असं वाटतं. मी परवा एक पुस्तक वाचत होतो, एका मानव वंशशास्त्रज्ञांनी लिहिलेलं पुस्तक आहे. तो म्हणाला की आता ही काय आहे, याच्यावर सगळी अमेरिका चालते. आजही अमेरिकेत विद्यार्थ्यांना शाळेच्या अभ्यासात हे पूर्ण लिहून काढावं लागतं आणि पाठ करावं लागतं. बाहेरून अमेरिकेत स्थायी होणाऱ्या लोकांना याची परीक्षा द्यावी लागते. अमेरिकेच्या अस्तित्वाचा आधार असलेले डिक्लेरेशन ऑफ इंडिपेंडन्स, तो असं म्हणतो की ही वैज्ञानिक आधारावर बिलकुल न टिकणारी केवळ कल्पना मात्र आहे. कारण याच्यात असं म्हटलं आहे की ठाम विश्वास आहे की ईश्वराने मनुष्य प्राण्याला स्वतंत्र प्राणी म्हणून जन्माला घातलेला आहे. तर वैज्ञानिक दृष्ट्या देव आहे ही गोष्ट चूक आहे. विज्ञान आत्तापर्यंत असं मानत आहे की जगाच्या सगळ्या निर्मितीच्या आणि हा सृष्टी व्यापार चालतो सगळा, त्याच्या पाठीमागे खरोखर कोणी विचार करणारं काही अस्तित्व आहे की योगायोग आहे. अधिक शास्त्रज्ञांचा कल आहे की काही नाही, हे झालं योगायोगाने आणि हे चालू आहे, कुठपर्यंत टिकणार माहीत नाही, आहे तोपर्यंत आहे. त्याच्यामुळे हे अवैज्ञानिक वाक्य आहे. ईश्वराने सृष्टी निर्माण केली हे मानावं लागेल, ते विज्ञानाला मान्य नाही. दुसरी गोष्ट की मनुष्य प्राण्याला स्वतंत्र जन्माला घातलेला ही चुकीची गोष्ट आहे. मनुष्य प्राणी आपल्या बुद्धीने चालायला स्वतंत्र नाही, त्याची जी बायोलॉजी आहे त्याच्या डिक्टेट्स प्रमाणे तो चालतो. त्याला असं वाटतं की आपण आपल्या मनाने चालतो, पण त्याच्या शरीरातली जी केमिस्ट्री, जे रसायन प्रक्रिया होते त्याच्या आधारावर तो चालतो. मनुष्य प्राणी आपल्या इच्छेप्रमाणे वागू शकत नाही, इच्छेप्रमाणे कोणीच प्राणी वागू शकत नाही. पक्षी उडतात, त्यांची इच्छा असते म्हणून नाही, त्या पंख आहेत म्हणून उडतात, नाहीतर ते उडाले नसते. आणि उत्क्रांती क्रमात असं उदाहरण आहे, शहामृगाचं उदाहरण आहे. शहामृग काही हजार वर्षापूर्वी उडायचं त्यांनी सोडून दिलं, कारण त्याची जरूर नव्हती. आता ते उडणं विसरले. त्याच्यामुळे मनुष्य हा परिस्थितीनी चालतो, परिस्थिती त्याला घडवते, तो परिस्थितीचा गुलाम आहे आणि त्याच्या स्वतःच्या क्षमतांचा गुलाम आहे. ही दुसरी अशास्त्रीय गोष्ट आहे. आणि तिसरी हे अशास्त्रीय गोष्ट आहे की ठीक आहे, हे म्हणू शकतो आपण की त्याचा जन्मसिद्ध अधिकार जीवन जगणं, जन्माला आला तर त्याला जगायचं आहे, याच्यात काही वाद नाही.
ईश्वर प्रदत्त नाही पण जन्मसिद्ध तर आहे. परंतु स्वतंत्रपणे जगणे पुन्हा हे अवैज्ञानिक आहे. आणि सुखाचा पाठलाग मनुष्य करूच शकत नाही, कारण सुख नावाची गोष्टच नाही. उपभोगांचा पाठलाग करू शकतो, तेवढा तो करतो. आणि त्याच्यामुळे त्यांनी भाषांतर करून ही पहिली वाक्य त्यांनी अशी लिहिली की मनुष्य हा निसर्गाच्या उत्क्रांती क्रमामध्ये काही गोष्टी झाल्यामुळे जन्माला आलेला एक प्राणी आहे, तो जगू चाहतो, ही सगळ्याच प्राण्यांची देण आहे, तो स्वतंत्र जगू शकत नाही, आपापल्या जीवशास्त्रीय मर्यादांमध्ये त्याला जगावं लागतं आणि त्याच्यात सर्व प्रकारच्या उपभोगांचा तो आपल्या क्षमतेनुसार पाठलाग करतो. अधिकार नाही आहे. तुमचं जिथे चालतं तिथे तुम्ही उपभोग मिळवू शकता, जिथे तुम्ही चालत नाही तिथे तुमचं काही चालू शकत नाही, असं त्यांनी भाषांतर केलं. आणि तो पुढे मग असं म्हणतो की काय आहे, तो म्हणतो पहा, आजची जी मानवजात आहे तिचं बायोलॉजिकल नाव आहे होमोसेपियन्स. ही माकडांमधून उत्क्रांत झालेली मानवजात. पहिल्यांदा होमो सेपियन्स पहिल्यांदा नाही आले, या वंशाच्या अनेक जाती उत्पन्न झाल्या, त्याच्यातली एक उशिरा उदयाला आलेली ही होमोसेपियन्स. पण या जातीचा इतिहास असा आहे की जेव्हा हे आले तेव्हा जी जी अन्नाची साखळी असते निसर्गामध्ये त्यात हे शेवटच्या पायरीवर होते. अल्पावधीतच सगळ्या दुनियेला नमवून हे शिखरावर पोचले आणि आज सगळ्या दुनियेचा हा अन्य व्यापार हा यांच्या उद्योग उपभोगाकरता चालतो. हे कशामुळे झालं? पहिली गोष्ट, यांच्यामध्ये एक कॉग्निटिव्ह प्रॉपर्टी आहे, म्हणजे विचार करून जाणून घेणे आणि त्याचा उपयोग करून घेणे, ही बुद्धी उत्क्रांतीमुळे त्यांच्यात आली. आणि त्याच्यामुळे केवळ स्वतःच नव्हे, म्हणजे अन्य प्राणीच नव्हे, तर आपल्या वंशातल्या अन्य जाती नाही, होमो इरेक्टस होता, होमो एर्गोटस होता, आणखी 4-5 प्रकार होते, एकाच वेळेला जगात सगळीकडे होते आणि त्या सगळ्यांना समाप्त करून हे वर आले. दुसरी गोष्ट आहे की हे लोक आपापसात गप्पा करू शकतात. भाषा सगळ्यांची असते, पशुपक्ष्यांची असते, पण ती एक मर्यादित भाषा आहे. यांच्या भाषेला सीमा नाही, यांच्या भाषेचे कल्पना सुद्धा करू शकतात, ज्याला हिंदीमध्ये चकल्लस म्हणतात ती सुद्धा करू शकतात, इंग्लिशमध्ये ज्याला गॉसिप म्हणतात तेही चालवू शकतात, अफवा सुद्धा पसरवू शकतात, जे नाही त्याच्याबद्दलही वर्णनपूर्वक बोलू शकतात.
आणि तिसरी गोष्ट, जे नाही त्याच्यावर हे स्वतः विश्वास ठेवून ते आहे असं मानून जगतातच, पण अनेक लोकांना त्या विश्वासात बांधून त्या दंतकथांच्या आधारे ते सगळे लोक एकत्र होऊन प्रयत्न करतील अस्तित्वाकरता, आपल्या टिकण्याकरता. अशी यांची क्षमता आहे. याच्यावर मानवजात सुरू आहे. मानवजात ही कोणत्याही सत्यावर जगत नाही, सत्यावर ती प्रभावी झालेली नाही, सत्याच्या आधाराने ती विजयी झालेली नाही, दंतकथांच्या आधाराने झालेली आहे. हे एकेकाळी भूतप्रेत या दंतकथा होत्या. भूतप्रेतांच्या भीतीमधून आणि समान मान्यतांचे लोक एकत्र येऊन त्यांनी आपलं एकत्र जीवन वाढवलं. नंतर ईश्वर आला. आता ईश्वर न मांडण्याच्या काळातही कल्पनाच आहे, जसे अमेरिकन डिक्लेरेशन ऑफ इंडिपेंडन्स ही एक कल्पना आहे, पण क्षमता ही या माणसांची की याच्यावर ते स्वतः विश्वास ठेवतात आणि अनेक लोकांचा विश्वास याच्याकरता निर्माण करू शकतात आणि त्याच्या आधारावर हे शतकानुशतकं चालतं. आपल्याकडे काय आहे, एक मोठी मोटर कंपनी आहे, ऑटोमोबाईल कंपनी. आता काय ऑटोमोबाईल कंपनी म्हणजे काय? एक ऑटोमोबाईल कंपनी आहे, वर्षाला 2 लाख कार्स जगात सोडते, 5 लाख लोकांना रोजगार देते, 50 लोकांचं डायरेक्टर बोर्ड आहे, 5000 शेअर होल्डर्स आहे. कंपनी कुठे आहे दाखला? याच्यात कंपनी कुठेच नाही. समजा त्या सगळ्या कार जप्त करून आणि जाळून टाकल्या तर कंपनी बंद होत नाही. कार म्हणजे कंपनी नाही. कारखाने सगळे जाळून टाकले तर कंपनी बँकेकडून कर्ज घेऊन दुसरे कारखाने बांधतील. कारखाने म्हणजे कंपनी नाही. शेअर होल्डर्सने आपले शेअर विकून टाकले, ते बदलतातच. कंपनी बंद होत नाही, कंपनी चालू राहते. शेअर होल्डर्स म्हणजे कंपनी नाही. सगळे डायरेक्टर मेले, नवीन डायरेक्टर येतील, कंपनी चालू राहते. डायरेक्टर म्हणजे कंपनी नाही. त्या कंपनीकडून काही मला घेणं आहे तर मी डायरेक्टरची कॉलर पकडू शकत नाही. तो म्हणतो कंपनीकडून घे, मी कंपनी नाही. मग कंपनी आहे कुठे? तो म्हणतो की काही नाही. 4 वकील एकत्र आले, त्यांनी कागदावर काहीतरी लिहिलं, न्यायाधीशांसमोर ते नीट वाचून दाखवलं. न्यायाधीश म्हणाले बरोबर आहे. कंपनी म्हणाली आम्ही बरोबर लिहिलेलं आहे. सरकारने म्हटलं तुम्ही दोघेही म्हणता, मग ठीक आहे, ही कंपनी आहे, आहे म्हटल्यावरती कंपनी आहे. कंपनी नसून 2 लाख कार्स, 5 लाख लोकांना रोजगार, 5000 शेअर होल्डर्स, 25 डायरेक्टर, हे सगळं जगात प्रत्यक्ष चालतं. त्याच्या मागे जी कंपनी आहे ती काय आहे, ती काही नाही, तो विश्वास आहे.
विश्वासावर एकत्र आणायचं आणि त्या विश्वासावरच भाग्योदयाची कल्पना करायची. आता जसं एकदा आपण म्हटलं की सुख वगैरे काही नाही, उपभोग म्हणजे सुख, जास्तीत जास्त उपभोग आणि जास्तीत जास्त उपभोगाची क्षमता असलेलं शरीर म्हणजे सुख. तर मग भाग्योदयाची दिशा बदलते, तशी ती जगाची बदलली. आणि आज आपण पाहतो की या कल्पनेच्या आधारावर जितक्या काही पद्धती निघाल्या स्वतःचा समाज विकसित करून त्याला त्याचं भाग्य फळफळवणाऱ्या लावणार आहे, त्या सगळ्याच्या सगळ्या अयशस्वी आहेत. मनुष्यांना जोडणाऱ्या या विचारप्रणालीच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या दंतकथा, मग त्याच्यात ईश्वर असो की त्याच्यात अनिश्वरवाद असो, त्या सगळ्या अयशस्वी ठरल्या. कुठेही शांती आलेली नाही, रक्तपात थांबलेला नाही, पर्यावरणाच्या नवनवीन समस्या उभ्या राहतात, नवीन नवीन रोग उत्पन्न होतात, मन स्वस्थ राहत नाही, त्याच्यामुळे मानसिक रुग्ण वाढले, अशी सगळ्या जगात परिस्थिती दिसते. आणि म्हणून सगळ्या जगात आता विचार सुरू झाला की आमचं चुकलं, नवीन रस्ता पाहिजे. कारण एका विजयादशमी उत्सवात मी सांगितलं होतं की वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनने 1995 मध्ये म्हटलं की सगळ्या जुन्या गोष्टी विसरा, मोडीत काढा, विसरून जा, विकास करायचा असेल तर हेच मानलं पाहिजे, मटेरियल प्रोग्रेस. ज्याची जितकी ताकद आहे त्यांनी तितकी प्रगती करावी, जगात यामुळे सुखी आहे. 2000 मध्ये त्यांची भाषा बदलली अनुभवांती की नाही नाही ते असं एक मॉडेल सगळ्या जगावर लादून काही होत नाही, कारण ठिकठिकाणी वेगवेगळी प्रकृती असते, वेगवेगळ्या समजुती असतात आणि त्याच्यामुळे या सगळ्या मॉडेलमध्ये आपापल्या समजुतीनुसार फरक करायला वाव दिला पाहिजे. आणि 2005 मध्ये तर त्यांनी म्हटलं की असं वाटतं की आम्ही जो विचार केला होता तो पूर्णपणे चुकला, नव्या सुरुवातीने विचार करायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये हा विचार केला पाहिजे की फक्त मटेरियल प्रोग्रेस म्हणजे प्रोग्रेस नाही, पर्यावरणाचाही विचार करावा लागेल, आपापसातल्या मानवी संबंधांचाही विचार करावा लागेल, उपभोगाच्या मर्यादेचाही विचार करावा लागेल, नाही तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट होणार नाही.
म्हणजे या एका आधारावर की मनुष्य हा प्रकृती विकासाच्या घटनाक्रमामध्ये झालेल्या एका अपघाताचं फलित आहे आणि तो जेवढ्या गोष्टी दिसतात त्यांचा एक पुंज आहे, शरीर, मन, बुद्धी याच्या पलीकडे तो काहीही नाही. आणि त्याला एकत्र ठेवण्याकरता प्रत्यक्ष विज्ञानाने जड साधनांनी सिद्ध होत नाही अशा सगळ्या गोष्टी दंतकथा आहेत, पण त्या सहाय्यक दंतकथा आहेत, कारण त्याच्यामुळे लोकांना एक ठेवता येतं. हा सगळा विचार चुकलेला आहे. आता आपण कुठे जायचं? आधुनिक युगात आपण स्वतंत्र झालो. आपण आपल्या देशातही गेल्या 70 वर्षात याच सगळ्या विचारसरणींच्या आधाराने आस्तिकवादापासून नास्तिकवादापर्यंत आणि नास्तिकवादामध्ये पुंजीवादापासून साम्यवादापर्यंत सगळ्यांचा धांडोळा घेऊन पाहिला. पण आपलाही असा अनुभव आहे की त्यातनं आपल्या देशाचं भाग्य बदललं नाही. मग तिसरा मार्ग कोणता? मग या ठिकाणी भारताचा भाग्योदय हा शब्द महत्वाची गोष्ट आहे. कारण आपण पहिल्यांदा असा विचार केला की जगात इतके देश आहे, भारतही एक देश आहे. इतके देश म्हणजे काय आहे? इतके देश म्हणजे एक जमीन आहे आणि त्या जमिनीचा मालकी हक्क सांगणारा जनसमूह आहे. तो जनसमूह एक राहावा म्हणून त्यांचा एक आधार आहे. तो आधार त्यांनीच उत्पन्न केला, ही गोष्ट खरी आहे. जर ती दंतकथा असेल तर ती दंतकथा त्या लोकांनीच उत्पन्न केली आहे आणि ती दंतकथा कायम राहावी आणि सगळ्या लोकांनी त्याच्यानुसार चालावं म्हणून त्यांच्यावर अधिकार गाजवणारी त्यांनीच उत्पन्न केलेली सत्ता आहे. त्या सत्तेच्या आधाराने त्या दंतकथेला मांडणं भाग पाडून सगळ्या लोकांचा प्रयत्न एका दिशेला चालवून त्या भूमीतले लोक त्या भूमीवर आपल्या स्वामित्वाच्या आधाराने तिथे पाय पक्के रोवून सगळ्या जगभर प्रभाव आपला उत्पन्न करतील, म्हणजे त्यांचा भाग्योदय. हा विचारच चुकलेला दिसतो. आणि अशा चुकलेल्या देशांच्या मालिकेतला एक देश म्हणजे भारत. हा जो आपला विचार आहे तोही सपशेल चुकलेला आहे. भारत म्हणजे नुसती जमीन नाही, भारत हे एक अस्तित्व आहे, त्याचा एक घटक भूमी आहे, महत्वाचा घटक भूमी आहे. का महत्वाचा आहे नंतर सांगतो. परंतु ती भूमी म्हणजे मात्र जमिनीचा तुकडा नाही. इतके मैल लांब, इतके मैल रुंद, इतके चौरस मैल क्षेत्रफळाचा अशा अशा भूगोलात एवढंच नाही आहे.
त्या भूमीबरोबर तिथला एक जन आहे, तिथला एक समाज आहे. हा समाज म्हणजे नुसता समूह नाही, हा हजारो वर्ष एका रीतीने चालत आलेला आहे. मनुष्यांनी या दंतकथा उत्पन्न केल्या, कोणी संप्रदायाची दंतकथा उत्पन्न केली. दंतकथा आपण म्हणू नये, विज्ञान म्हणतं, ठीक आहे. एक त्यांनी सत्य उत्पन्न केलं की आमचा एक संप्रदाय आहे म्हणून आम्ही एक आहोत, पण ते आता टिकलेलं नाही. त्या एकाच संप्रदायांच्या आणि 72 विभागण्या झाल्या आणि अगदी शत्रूशी लढावं तशा एकमेकाशी लढून एकमेकांना संपवत आहे. ती धर्माची बांधणी सगळ्यांना सामावून घेण्यात अयशस्वी झालेली आहे. त्या दंतकथेवर किंवा त्या कथेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना सुद्धा ती एकत्र ठेवू शकत नाही. आर्थिक दंतकथा ही जी काढली, Pursuit of Happiness, Declaration of Independence. आत्ता या निवडणुकीनंतर अमेरिकेची काय स्थिती आहे, तर अमेरिकेतलेच लोक वर्णन करतात की समाजामध्ये एक व्हर्टिकल डिवाइड आहे, ट्रम्पच्या बाजूचे आणि क्लिंटनच्या बाजूचे. एकाच देशाच्या पदाधिकाऱ्यांची निवडणूक आहे, देश एकच आहे, परंतु समाज विभागला. डिक्लेरेशन ऑफ इंडिपेंडन्स त्यांना किती एक ठेवू शकेल याबद्दल प्रश्न उत्पन्न झाले. एक इंग्रजी भाषा, त्याच्या आधारावर United Kingdom, Britain, Ireland, Scotland, Wales. परंतु ब्रेक्सिट व्हायच्या अगोदरपासून भाषेच्या आधारावर या चार राज्यांना एकत्र ठेवण्यामध्ये आता ती भाषा कमी पडते आहे याची लक्षणं उत्पन्न झाली. स्कॉटलंडनी स्वतःचं वेगळे पार्लमेंट मागितलं आणि मतदानाच्या आधारावर त्यांना ते मिळालं. आणि जगाच्या अशा परिस्थितीमध्ये इतिहासाला अज्ञात काळापासून आतापर्यंत सर्व प्रकारची आक्रमणं सहन करून, सगळ्या प्रकारचे अत्याचार सहन करून, वैभवाच्या शिखरापासून तर अधपाताच्या तळापर्यंत सगळ्या अवस्थातून पार होऊन हा देश आज भारतीय लोकांचा भारत देश आहे. तो भारत काय आहे, ती भारतीयता कोणची, त्याचाही विचार आपण थोड्या वेळाने. परंतु या जनबरोबर इथलं जल, इथल्या वनस्पती, झाडं, जंगलं, कृषी, आणि इथली प्राणीसृष्टी, पशु पक्षी सगळे हे त्या भारताचे अभिन्न अंग आहे. भारताचा माणूस हा कुठेही जाईल आणि याच्यातल्या कुणाचंही सान्निध्य त्याला लाभेल तर तो आपण भारतात आहोत असं मानायला लागतो. मॉरिशसमध्ये गेलो होतो काही वर्षापूर्वी. इंग्रजांनी 1857 नंतर आपल्या देशामध्ये जे स्थानीय नेतृत्व ज्याच्या आधारावर त्यांच्या विरुद्ध इतका मोठा विद्रोह उभा राहिला आणि गाशा गुंडाळून पळून जायची वेळ आली, ते समाप्त करायची मोहीम आखली. आणि रोजगाराची अभाव होता, कृत्रिम दुष्काळ इंग्रजांनी निर्माण केलेले, त्याच्या फलस्वरूप जी गरिबी आली होती, रोजगार नव्हता, या स्थितीमध्ये एक राहत मिळेल असं आमिष दाखवलं की रोजगार देऊ तुम्हाला, चला तिकडे काम आहे. लालची पोटी क्वचित पळवून नेऊन क्वचित जबरदस्तीने अशी नेतृत्व क्षमता असलेली माणसं हेरून त्यांना जहाजातून भरभरून दूर समुद्रपार विदेशी पाठवलं. त्यातला एक देश मॉरिशस आहे. जाताना अर्धे लोक खपले, समुद्रात त्यांना फेकून देण्यात आले, पण तिथे गेले, त्यांनी तिथे नवा भारत उभारला. कसा उभारला तिथले लोक सांगतात. तीन तीन पिढ्या, पाच पाच पिढ्या तिकडेच, आता पाहिला नाही, माहिती आहे. कुठेतरी ते बिहार म्हणता आजकाल तुम्ही, तिथे आमचं गाव आहे. कुठेतरी तुम्ही उत्तर प्रदेश म्हणता, तिथे आमचं गाव आहे, आम्ही जाऊ शकत नाही, तुम्ही आलात परत भारतात जाल, आम्हाला आमचं मूळ शोधून द्याल का?